शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा 2024चे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, अनेक महिन्यापासून प्रतीक्षेत असलेल्या पीक विम्याच्या रकमा आता अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, ही बातमी वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी निश्चितच आशेचा किरण ठरली आहे. मित्रांनो, पावसाअभावी ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते त्यांच्यासाठी ही रक्कम आर्थिक आधार म्हणून महत्त्वाची ठरणार आहे. मित्रांनो, सरकारचे सकारात्मक पाऊल शेतकऱ्यांनी सातत्याने आंदोलने केल्यामुळे आणि त्यांच्या मागण्या ठामपणे सरकारसमोर मांडल्यामुळे अखेर प्रशासनाला जाग आली. याचा परिणाम म्हणून आता काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात
याचा परिणाम म्हणून आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा योजनेअंतर्गत भरपाईची रक्कम जमा होऊ लागली आहे.
मित्रांनो, सरकारचे विलंबाने का होईना परंतु एक सकारात्मक पाऊल मानले जात आहे. अनेक महिन्याच्या प्रतीक्षेनंतर मिळालेली ही मदत शेतकऱ्यांसाठी निश्चितच दिलासादायक ठरत आहे. मित्रांनो, यामुळे त्यांचे काही प्रमाणात आर्थिक हाल कमी होणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.